नीट परीक्षेबाबत एक मोठी अपडेट येते. नीट परीक्षा रद्द करण्याच्या मागणीवरील याचिकेला सुप्रीम कोर्टानं नोटीस दिलेली आहे. याचिकेवरती आठ जुलैला आता सुनावणी होणार आहे. सध्या होणारी ॲडमिशन्स रद्द करावीत असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं, तशी मागणी करण्यात आलेली होती. मात्र कोर्टानं या गोष्टीसाठी नकार दिलेला आहे. आठ तारखेला होणाऱ्या सुनावणीमध्ये काही महत्त्वाचे निर्देश कोर्ट देणार का हे आता बघावं लागेल. तर नीट परीक्षेबाबत ही महत्त्वाची अपडेट आहे. नीट परीक्षा रद्द करण्याच्या मागणीसाठी जी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलेली होती त्यावरती कोर्टानं नोटीस दिली आहे. याचिकेवरती आता आठ जुलैला सुनावणी होणार आहे. सध्या होणारी ॲडमिशन्स रद्द करावीत असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं, मात्र या गोष्टीला कोर्टानं नकार दिलेला आहे. आठ तारखेला होणाऱ्या सुनावणीमध्ये काही महत्त्वाचे निर्देश कोर्टाकडनं दिले जातात का हे बघावं लागेल. शिवाजी काळे प्रतिनिधी आपले दिल्लीतनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. शिवाजी, कोर्टानं नेमकं सविस्तर काय म्हटलं यात?
नीट परीक्षेमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळाला आहे.
हम्म.
अनेक विद्यार्थ्यांना पैकीचे पैकी मार्क जे आहेत ते मिळालेले आहेत आणि याचं कारण असं आहे की काही ठिकाणी पेपर फुटीच्या घटनांच्या संदर्भातले आरोप झालेले आहेत.
बरोबर.
दुसरा मुद्दा हा आहे की काही ठिकाणी जे ज्या ठिकाणी पेपर परीक्षा ज्या आहेत त्या उशिरा सुरू झाल्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना काही ग्रेसफुल मार्क दिलेले आहेत, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचे मार्क जे वाढलेले आहेत. दुसरा मुद्दा हा असतो की ज्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असते, ज्या ठिकाणी प्रश्न चुकलेला आहे अशा ठिकाणी विद्यार्थ्यांचे मार्क्स देखील कमी होतात.
हम्म.
अत्यंत कठोर अशी परीक्षा ही घेतली जाते नीटची. देशासोबतच परदेशात देखील अशा पद्धतीचा पेपर घेतले जात असतात आणि त्यामधून मेडिकलचे जे ऍडमिशन आहेत ते होत असतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. त्यानंतर काही ठिकाणी हायकोर्टात गेलेले आहेत लोक आणि आता सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस गेली आहे आणि न्यायालयाने या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात आता ही नोटीस बजावली जाते का किंवा या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतला जातो ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यांचं म्हणणं याचिकाकर्त्यांचं की ही जी काही ऍडमिशन होणार आहे या प्रोसेसनुसार ते थांबवण्यात यावे आणि त्यामुळं सध्याच्या काही मुलांचं यामध्ये नुकसान होण्याची शक्यता देखील आहे.
हम्म.
मात्र आता ही याचिका जी आहे मुलांचं जे ऍडमिशन होणार आहे ते रद्द करण्याच्या संदर्भातली आहे आणि याला आता कोर्टाने नकार दिलेला आहे. आता पुन्हा जी आठ तारखेला सुनावणी होणार आहे त्यावेळेस न्यायालय नक्की काय म्हणते, जे ग्रेसफुल जे ग्रेड दिलेले आहेत, जे मार्क्स वाढवलेले आहेत त्या संदर्भात काही बोलतंय का, पेपर फुटीच्या संदर्भात जे काही आरोप झालेले आहेत त्या संदर्भात काही बोलतंय का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.